नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत मसाला शेंगदाणे. तर मी खारी शेंगदाणे बनवले होते ना, तर एका दादाने मला कमेंट केली होती, ताई मसाले शेंगदाणे बनवा म्हणून. मी त्याच्यामध्ये सांगितलं होतं कोणाला ती रेसिपी हवी असेल तर मला नक्की कमेंट करा. तर आता बघा इथे मी बनवलेले आहेत, खूप छान क्रिस्पी आणि टेस्टी लागतात हे मसाला शेंगदाणे. तर त्यासाठी इथे मी साहित्य घेतलेलं आहे. 3 चमचा, ह्या चमच्याने मोजून 3 चमचे बेसन, 1 चमचा तांदळाचं पीठ आणि 1.5 चमचा कॉर्नफ्लॉवर, मीठ लागणार आहे आपल्याला, लाल मिर्च पावडर आणि चाट मसाला. आता इथे 3 चमचे, 3 ते 4 चमचे किंवा 4 चमचे घेतले तरी चालेल. मी इथे 3 चमचे घेतलेलं आहे पाणी, त्याच्यामध्ये मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका मोठ्या बाउलमध्ये हे शेंगदाणे आपण ट्रान्सफर करायचे आहेत. त्याच्यामध्ये हे मीठ कालवलेलं जे पाणी होतं ते टाकायचं आहे. त्यानंतर ह्याला एक 10 ते 15 मिनटं असंच झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून आपले मीठ ते शेंगदाण्यामध्ये मुरलं जावं. तर आता हे झालेले आहेत बघा. आता इथं मी पूर्ण हे पीठ वगैरे टाकलेलं आहे. तर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ टाकलं तरी चालेल. त्यामध्ये लाल मिर्च पावडर टाकलेले आहे. त्यानंतर थोडासा चाट मसाला देखील इथे वापरलेला आहे. आणि अगोदर आपण मीठ टाकलेलं होतं, मग त्यानुसार आपण मीठ टाकायचं आहे. नंतर थोडंसं टाकलं आहे मी. आता हे पूर्ण मी मिक्स करून घेणार आहे. तर थोडंसं कोरडं कोरडं देखील आपल्याला इथे वाटते बघा. तर थोडासा पाण्याचा शितोडा दिला तरी चालेल, अगदी थोडासा द्यायचा, जास्त नाही आहे. तर अशा पद्धतीने नक्की तुम्ही घरी खारी मसाले शेंगदाणे बनवून बघा. कशाला हो पैसे घालवायचे आहेत, बाहेर भरपूर महाग देखील भेटतात आणि कसल्याही तेलामध्ये तळलेले असतात. इथे आपण घरी आपण चांगल्या तेलामध्ये तळून मुलांनाही द्या आणि तुम्ही खा. आता हे तर आमचे 1-2 दिवस देखील राहणार नाहीत, पण हे तुम्ही एक महिनाभर स्टोअर करून ठेवले तरी चालतात. आता कढई गरम करण्यासाठी ठेवून त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. ते चांगलं कडकडीत गरम होऊन द्यायचं. आता झालेलं आहे बघा आपलं तेल गरम. त्यानंतर त्याच्यामध्ये हे शेंगदाणे सोडून घ्यायचे. एकाला एक चिटकले तर काही हरकत नाही. त्यानंतर तेलामध्ये टाकल्यानंतर ते पूर्ण सुटसुटीत होतात. तर आता इथे मी तांदळाचं पीठ माझ्याकडे विकतचं नव्हतं बघा, तर मी घरीच बनवलेलं आहे, त्यामुळे जास्त असं लागलं गेलं नाही माझ्याकडनं. का तर मिक्सरमध्ये जास्त असं चांगल्या प्रमाणामध्ये बारीक होत नाही आहे. तुम्ही शक्यतो विकतचं पीठच टाका किंवा मग घरी जरी बनवलं तर एकदम बारीक असं बनवा, एकदम पावडर अशी. तर आता पहिले कमी गॅसवरती आपण शेंगदाणे सगळे असे तळून घ्यायचे आहेत क्रिस्पी होईपर्यंत. नाहीतर फुल गॅस केला तर वरनं आपले शेंगदाणे करपले जातात आणि आतून भाजले जात नाहीत. त्यामुळं कमी गॅसवरतीच शक्यतो तुम्ही हे शेंगदाणे तळून घ्या, म्हणजे आपले क्रिस्पी देखील लागतात आणि आतून देखील छान असे भाजले जातात हे शेंगदाणे. अशा पद्धतीने मी सगळे शेंगदाणे असे भाजून घेतलेले आहेत. आता एका बाउलमध्ये ट्रान्सफर करते. त्यानंतर ह्याच्यामध्ये चाट मसाला टाकणार आहे आणि हा मिक्स करून घ्यायचा आहे. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि तुमच्यापर्यंत कुठली रेसिपी पाहिजे ती मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा, मी नक्की ती रेसिपी तुमच्यासाठी बनवेन.